पिघला दे जंजीरें, बना उनकी शमशीरें। कर हर मैदान फतेह ओ बंदिया, कर हर मैदान फतेह। घायल परिंदा है तू, दिखला दे जिंदा है तू, बाकी है तुझ में हौसला।
तेरे जुनू के आगे अंबर पनाहें मांगे,
कर डाले तू जो फैसला।
रूठी तकदीरें तो क्या, टूटी शमशीरें तो क्या, टूटी शमशीरों से ही हो। कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह।
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह।
इन गर्दिशों के बादलों पे चढ़ के, वक्त का गिरेबां पकड़ के, पूछना है जीत का पता, जीत का पता।
इन मुट्ठियों में चांद तारे भर के, आसमां की हद से गुजर के, हो जा तू भीड़ से जुदा, भीड़ से जुदा, भीड़ से जुदा। कहने को जर्रा है तू, लोहे का छर्रा है तू, टूटी शमशीरों से ही हो।
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह।
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, ओ बंदिया, हर मैदान फतेह। कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह। तेरी कोशिशें ही कामयाब होंगी, जब तेरी ये जिद आग होगी, फूंक देंगी ना उम्मीदियां, ना उम्मीदियां। तेरे पीछे पीछे रास्ते ये चल के, पाँव के निशानों में ढल के, ढूंढ लेंगे अपना आशियां, अपना आशियां, अपना आशियां। लम्हों से आंख मिला के, रख दे जी जान लड़ा के, टूटी शमशीरों से ही हो। कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, ओ बंदिया हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, ओ बंदिया हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया हर मैदान फतेह।
ही जाणीव आपल्या आदर्श शाळेमध्ये आदर्श विद्यार्थी घडावा या नात्याने दिली जाते. अशीच उत्क्रांती हो वर्षभर, अशीच उत्क्रांती हो, सुजलम सुफलम. आणि म्हणून बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. मेन आज तुमचे संस्थापक अध्यक्ष हे तळमळीने कार्य करतात, म्हणून सर्व शिक्षक वृंद तळमळीचा आहे. सर्व असणारे विद्यार्थी जाणीवपूर्वक आपल्या कार्यामध्ये रत आहे आणि याला एकमेव कारण तुम्ही सर्व शिक्षक वृंद सरांच्या पाठीशी उभा आहेत. तुमच्या हातून असंच आपल्या कुर्डुवाडी पंचक्रोशीमध्ये सर्व तरुण विद्यार्थी सर्व गुण संपन्न घडावे, त्यांना सर्व शिक्षण या ठिकाणी योग्य प्रकारे दिलं जातं. अशीच उत्तरोत्तर उत्क्रांती व्हावी आणि आपल्या भागाचा परिपूर्ण विकास विज्ञान क्षेत्रातून, अध्यात्म क्षेत्रातून हे होतच चाललेलं आहे, असाच होत राहू ही अपेक्षा व्यक्त करतो. मंडळी, कुठल्या शाळेला एवढं ग्राउंड आहे मंडळी? आज हे वैभव जर पाहिलं तर खरोखरच वाखाणण्यासारखे, माझ्यासारख्याने काय स्तुती करावी. आणि याला कारणीभूत नुसते सरच नाहीत तर तुम्ही जबाबदार सर्व शिक्षक वृंद आहात. तुम्ही सुद्धा तळमळीने कार्य करतात. असंच कार्य घडावं, असेच विद्यार्थी घडावेत आणि असंच या असणाऱ्या आपल्या पंचक्रोशीचा विकास व्हावा ही एक अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी थांबत आहे.
दिया ना उम्मीदियां, तेरे पीछे पीछे रास्ते ये चल के, बाहों के निशानों में ढल के, ढूंढ लेंगे अपना आशियां, अपना आशियां, अपना आशियां। लम्हों से आंख मिला के रख दे जी जान लड़ा के, टूटी शमशीरों से ही हो। कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, ओ बंदिया हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, ओ बंदिया हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, बंदिया हर मैदान।